सविनय जय जिनेंद्र. आज मी इथं आपल्या विद्यासन्मतीदास सेवा संस्था कोल्हापूर यांच्यामार्फत जो सत्काराचा किंवा कौतुकाचा सोहळा आयोजित केलेला आहे, त्यानिमित्तानं जे आमचे सत्कार होत आहेत किंवा कौतुक होत आहे त्याबद्दल मनापासून संस्थेचे आभार मानते, महाराजजींचे, सर्व आयोजकांचे, की त्यांनी अशा प्रकारचा सोहळा ठेवून अधिकाऱ्यांना आपल्या मेन म्हणजे धर्मातले जे अधिकारी घडलेले आहेत त्यांचा अशा प्रकारचा कौतुक सोहळा ठेवलेला आहे. कारण की यश हे मिळतं, पण अशा प्रकारचा कार्यक्रम केल्यामुळे ते जास्त झळाळी त्या यशाला येते आणि समाजामार्फत आमचं यश पोहोचतं आणि त्यातून प्रेरणा घेऊन अजून पण जास्त युवक युवती घडतात. आणि मेन माझा तरी मोटिवेशन इथून पुढचा जास्तीत जास्त तोच असणार आहे की आपण इथं आलेलो आहोत, ठीक आहे, पण आता आपल्या मागून आपल्या धर्मातले जी मुलं मुली आहेत त्यांना हा मार्ग दाखवणे आणि इथंपर्यंत कसं आले त्यांना सांगणे आणि त्यांना पण येण्यासाठी प्रयत्न करणे हा जास्तीत जास्त हेतू असणार आहे. आणि आता इथं उभीच आहे तर सुरुवातीला मी माझी ओळख आणि माझा प्रवास इथंपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून त्यातून तुम्हाला युवक युवतींना थोडंसं मार्गदर्शन मिळेल की असं पण काहीतरी करता येतं. तर मी आरती जीवंधर कणिरे सांगले, इंगळी गावची रहिवासी आहे. इंगळीच माझं माहेर आहे, इंगळीच माझं सासर आहे. 2001 साली माझी 10वी झाली. गावातूनच मराठी शाळेतून हायस्कूलमधून शिकले मी. 2003 साली माझी 12वी झाली विवेकानंद कॉलेज कोल्हापूर इथून कॉमर्समधून. आणि 12वीला असताना एक जबाबदारीतून मुक्त व्हावं पप्पांना वाटलं, वडिलांना, आणि चांगलं स्थळ होतं गावामध्ये म्हणून माझं लग्न झालं. लग्नानंतर असं वाटलं होतं की आता काय आपलं करिअर होणार, लगेचच मुलगा झाला, मुलगी झाली. आणि असं वाटत होतं की आपण होतो, म्हणजे मी स्कॉलर बॅचला होते 12वीला असताना विवेकानंद कॉलेजला, CA व्हायचं होतं, काहीतरी वेगळं करायचं होतं, पण संसारात गुरफटले. माझ्याबरोबरच्या मुली BComला जायला लागल्या, BCom केलं त्यांनी, MCom केलं, पण माझा मुलगा मोठा होत होता, मुलगा पहिलीला गेला तो, पण मुलगी पण झाली मला. दोन मुलांच्या संगोपनामध्ये पूर्ण अडकले होते. पण डोक्यात रोज उठलं की एक वाटायचं की हां, आपल्याला काहीतरी करायचं आहे, अजून आपण संपलेलो नाही. असं वाटायचं की एक दिवस जॉब करायला मिळून दे, दुसऱ्या दिवशी रिटायर झालं तर चालेल, पण काहीतरी व्हायचं आहे आपल्याला. म्हणजे असं कधी वाटलं नव्हतं की आता मी एवढं अधिकारी पदापर्यंत पोहोचेन. अजून पण मला सर्व्हिस भरपूर मिळते, देवानं मला भरपूर दिलं म्हणते मी, कारण की मनाशी जिद्द होती की काहीतरी करायचं आहे, काहीतरी व्हायचं आहे. मग एकदा मुलग्याच्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा होत्या माता पालकांच्या. माझा मुलगा आणि मुलगी माझ्यासोबत आलेले आहेत. मुलगा 12वी झालेला आहे, नीटची एक्झाम देतो तो आता, आणि मुलगीची 8वी झालेली आहे, 8वीला आहे मुलगी. तर त्याच्या शाळेमध्ये तो 5वीला होता त्यावेळेला, आणि मुलगी मोठ्या गटामध्ये होती, पहिलीच्या पण अलीकडेच होती अजून ती. आणि वक्तृत्व स्पर्धा होत्या शाळेमध्ये आणि मी त्यामध्ये भाग घेतला. जरा बऱ्यापैकी तयारी केली होती. मुलांचे पोषण आणि आहार या विषयावरती बोलायचं होतं. त्याचंच पुस्तक वाचलं होतं मी आणि त्यातलंच बोलले आणि तिथं माझा नंबर बसला माता पालकांच्यामध्ये. असं वाटलं की आपल्यात अरे काय तर अजून जिवंत आहे, अजून आपण संपलेलो नाही आणि आपण अजून पण सुरुवात करूया, काहीतरी सुरुवात करूया. घरचे काय लगेचच सपोर्ट करतील याची शाश्वती नाही. म्हणजे मी अधिकारी होणार आहे असं म्हटलं असतं तर घरचे काय लगेच सपोर्ट केले नसते, पण आपण हळूहळू सुरुवात करूया, त्यांना आपण आपल्यातला क्षमता दाखवूया, मग ते आपल्या पाठीशी उभा राहतील असं वाटलं. मिस्टर बऱ्यापैकी सपोर्टिव्ह होते, म्हणजे ओपन माइंडेड होते, असं काही ते पण शिकलेले आहेत, इंजिनियर आहेत, टेक्स्टाईल इंजिनियर आहेत. आम्ही गावाकडेच राहतो, आमच्या म्हैशी, शेती, मी पण सगळे म्हैशी, दोन म्हैशींच्या धारा शेणपाणी करायची. आमचं किराणा मालाचं दुकान होतं, दुकानामध्ये मी दिवसभर काम करायची. शेतामधली पण सगळी भांगलणं, कोळपणं, टोकणं, मळणी सगळी कामं करायची आवडीनं, तिथं पण खूप कष्टानं करायची. मग ते करत करत मी बी कॉमला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं. रेग्युलर कॉलेजला जाणं मला शक्य नव्हतं, कारण की दोन मुलं लहान होती आणि घरातली जबाबदारी कुटुंबाची होती. मग दूरशिक्षण केंद्रातनं मी प्रवेश केला आणि दूरशिक्षण केंद्रातनं अशी सोय होती की आपल्याला कॉलेजला रोज जावं लागत नाही, आपल्याला एक्झामचं मटेरियल सगळे मिळतं, पुस्तकं मिळतात आपल्याला, फक्त एक्झामपुरतं जायचं आपण. मग तिथं पण मी बी कॉमला घेतलं ॲडमिशन, ॲडव्हान्स अकाउंटन्सी स्पेशलायझेशन केलं, इंग्लिश मीडियममधून केलं. सुरुवातीला म्हटले मिस्टर की बघ आरती झेपेल काय, नाहीतर बघ असं मराठी मीडियममधून घे. म्हटलं 80 पडायचं तर 60% पडून देत, तर इंग्लिशमधनं करणार, कारण की मला माहीत होतं मला खूप मोठा प्रवास गाठायचा आहे. मी कोणाला सांगायची नाही, पण मला माहीत होतं की मला खूप लांबचा प्रवास गाठायचा आहे, खूप मोठा प्रवास गाठायचा आहे. ही आपल्या एक एक पायऱ्या आहेत आपल्या. आणि मी नेहमी आयुष्याकडे ना असं तो गोल जिना असतो त्याप्रमाणे बघत आलेली आहे. म्हणजे ही पहिली पायरी फक्त आपल्याला दिसते, ही चढून घेऊया आपण. पुढच्या पायऱ्या सगळ्या, गोल जिन्याचं वैशिष्ट्य काय, त्या सगळ्या पायऱ्या आपल्याला दिसत नाहीत, फक्त आपल्याला 2-3 पायऱ्या दिसतात. एकदम सगळ्या पायऱ्या बघितल्या की भीती वाटते, अरे एवढा मोठा टप्पा, आपल्याला एवढा लांब जायचा आहे. पण मला फक्त 2-3 पायऱ्या दिसायच्या. आपल्याला फक्त बी कॉम फर्स्ट क्लासमध्ये पूर्ण करायचं आहे हे मला माहीत होतं. पुढचं पुढं बघूया आपण. मग मी हे घरातलं सगळं रुटीन काहीही बदललं नाही. माझ्या म्हैशींचं सगळं मी करणं सुरू ठेवलं, शेतामधली कामं करणं सुरू ठेवलं, दुकानामधली कामं करणं, मुलांच्याकडं कुठलंही दुर्लक्ष केलं नाही, कुठलंही कुणालाही म्हणजे हे केलं नाही की त्यांनी शब्द बोलावा असं काही उपस्थितच केलं नाही. ते सगळं करत करत मी ॲडव्हान्स अकाउंटन्सीमध्ये दूरशिक्षण केंद्रातनं फर्स्ट क्लासमध्ये पास झाले आणि सासऱ्यांच्या कानापर्यंत खबर पोचली की आपली सुनबाई काहीतरी करत आहे. <laughs> आणि त्यांना पण चांगलं वाटलं, अरे वा काय करते करून दे की, कुठं काय घर डिस्टर्ब होतं आहे आपलं. मग एकदा पेपरमध्ये आलं होतं स्पर्धा परीक्षेविषयी. 2013ला मी 3ला माझं लग्न झालं होतं आणि 13ला मी बी कॉम फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं होतं आणि 16ला माझं बी कॉम पूर्ण होतं होत नाही तोपर्यंत पेपरला सुरू होतं की MPSC डिस्क्रिप्टिव्हकडून ऑब्जेक्टिव्हकडे चाललेली आहे आणि त्या संबंधीचे लेख यायचे पेपरला की असं असतं MPSC, तसं असतं. मी मिस्टरांना दाखवलं की हे काय असतं, त्यांना बऱ्यापैकी माहिती होतं. ते म्हणाले की मला करायचं होतं खरं लगेचच नोकरी लागली आणि जबाबदारी होती, मला नाही करता आलं. आणि तुला काहीतरी करायचं आहे ना तर वेगळं हे काहीतरी कर, असं काहीतरी कर म्हणायला लागले. ते CA काय, प्राध्यापक काय, ते म्हणजे आहेत ते पण, त्याला पण वलय आहे, पण तू खूप दिवसानंतर प्रयत्न करतेस तर तू काहीतरी वेगळं लोकांनी आदर्श मानण्यासारखं काहीतरी कर.
मग त्यावेळेला ते डोक्यात ठेवलं होतं मी की हां, आपल्याला हे करायचं आहे. पण त्यावेळेला गावाकडे राहायला होते, एकत्र कुटुंब, जबाबदारी मोठी होती. लगेचच ते पेलवल काही नाही ह्याची जर शास्त्रता कमी वाटत होती. म्हणून मी सासऱ्यांपुढे बोलले की मी MBA करते. मग त्यांनी पण ठीक आहे कर म्हटले. मी पुन्हा दूरशिक्षण केंद्रातनं MBAला ॲडमिशन घेतलं. कधीही कॉलेजला गेले नाही मी. BCom MBA हो, पण कधीही कॉलेजला गेले नाही. कॉलेजला गेले ते शिकवायलाच गेले प्राध्यापिका म्हणून पहिल्यांदा, आणि अजून पण प्राध्यापिका म्हणून काम करते. आणि कॉलेज लाईफ खूप छान एन्जॉय केलं मी. देवानं म्हणजे सगळं सूत समेत परत केलं मला. कॉलेज लाईफ, मला कॉलेजला कधी जायला मिळालं नव्हतं, पण आता प्राध्यापिका म्हणून जाते छान मुलांच्या बरोबर, आणि फक्त मुलींचं कॉलेज होतं तिथं मी शिकवायची, छान एन्जॉय करायची मी. आणि त्यानंतर मग MBAला घेतलं ॲडमिशन. MBA पण तिथं तसंच केलं छान प्रकारे आपलं फर्स्ट क्लासमध्ये फायनान्स आणि HR विषय ठेवले, जे सगळ्यात अवघड, फायनान्स एकदम अवघड आणि HR त्यामध्ये विषय ठेवला. म्हणजे मी निवडताना नेहमी मार्ग हा असा निवडला की आपल्याला कष्ट जितके पडतील तितके पडून देत, आपण चांगले तयार होऊया, आत्ताच तयार होऊया, आपल्याला नंतर स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. आपला प्रवास खूप मोठा आहे, लांबचा आहे. आपल्याला फक्त साधं असं BCom केलं, MBA केलं, घरी बसलं, एखादा प्रायव्हेट जॉब केला, असं करायचं नाही. डिस्टन्समुळे मला दूरशिक्षण केंद्रामुळे काय सवय लागली तर कोणत्याही क्लासला न जाता, कोणीही न बोलता आपण आपण अभ्यास कसं करायचं, कुणी शिकवायला नव्हतं, कुणीही सांगायला नव्हतं, फक्त माहीत होतं की आपल्याला हा अभ्यासक्रम आहे, ही पुस्तकं आहेत आणि आपली एक्झाम ह्या दिवशी आहे. मग त्यावरती फक्त अभ्यास करायची, वेळ आपण आपण काढायचा, आपण आपण जागा ठरवायची, आपण आपण अभ्यास करायचा. म्हणजे ह्या एक एक टप्प्यानं मी तयार होत गेले स्पर्धा परीक्षेसाठी. MBA माझं पूर्ण होत होतं, लास्ट सेमिस्टरला होते मी. चांगल्या प्रकारे कोणताही विषय न राहता पूर्ण केलं MBA. आणि लास्ट सेमिस्टरला असताना माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट काय लागला तर आम्ही मुलांच्या शिक्षणानिमित्त इंगळी गावातून कोल्हापूरला शिफ्ट झालो. कोल्हापूरला एक फ्लॅट घेतलेला होता आणि दोन्ही मुलांचं शिक्षण अजून चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून आम्ही शिफ्ट झालो. मी मनाशी ठरवलं की आपल्यासाठी हा गोल्डन चान्स आहे, मुलांचं करिअर तर करायचंच, तिथं कुठं मागं अजिबात कमी पडायचं नाही. <clears throat> अजून माझी दोन्ही मुलं, मुलगा पण एकदम म्हणजे गुणी, आपल्या जैन धर्मातली जी आदर्श मुलं असतात त्यांच्याकडे बघितलं की ओळखतात आमच्या कॉलेजमधले, मॅडम अगदी तुमची दोन्ही पोरं जैन धर्माची शोभतात म्हणतात. त्यांनी म्हणजे अभ्यासामध्ये तर आहेतच दोन्ही रँकमध्ये, खरं गुणानं सर्व गुण संपन्न अशी दोन्ही मुलं. आणि माझं हे सगळ्यात मोठं मी म्हणते की अचिव्हमेंट आहे, कारण की मी फक्त करिअर करत बसले असते, मुलांच्याकडे दुर्लक्ष झालं असतं तर त्याला काहीच किंमत नव्हती. पण माझ्याबरोबर माझी दोन्ही मुलं पण माझ्यापेक्षा पण मोठी घडणारच आहेत, पण सध्या ती एकदम गुणी आणि सुसंस्कारित आहेत. हे माझं सगळ्यात मोठं अचिव्हमेंट आहे म्हणते मी. मुलांना चांगल्या प्रकारे तिथं मुलग्याला घातलं शाळेमध्ये आणि मुलगीला घरासमोरच कमला कॉलेज आहे ताराराणी विद्यापीठाचं, तिथं त्यांचंच हायस्कूल आहे उषाराजे हायस्कूल, तिथं तिला शाळेला घातलं. मी मुलगीला शाळेला सोडायची, घरातलं सगळं आवरूनच बाहेर पडायची, मुलगीला शाळेला सोडायची आणि तिथंच कॉलेजमध्ये मी जॉब वाचत बसायचे लायब्ररीमध्ये आणि वाचत बसलेले होते एकदा आणि तिथल्या लायब्ररीयन मॅडम आल्या आणि त्यांनी मला हटकलं, तुम्ही इथं शिकायला आहे का? नाही. शिकवायला आहे का? नाही. मग तुम्ही इथं कसं काय अभ्यासाला बसलाय? त्यांनी पकडलं आणि प्राचार्यांच्या अक्षरशः पकडलं आणि प्राचार्यांच्या पुढे नेऊन उभा केलं की ह्या लेडीज इथं शिकवायला नाहीत, शिकायला नाहीत, विदाऊट आयडेंटिटी कार्ड या इथं कसं काय वाचायला बसल्यात? मग त्यावेळेला थोडंसं त्यांनी रागवलं मला की असं करायचं नाही, इथले मोबाईल गेले, पैसे गेले, आम्ही कोणाला विचारणार. थोडंसं रागवलं त्यांनी मला. मी पण खाली मान करून, आपल्या जैन धर्मामध्ये विनम्रतेला काही कमी नाही, चूक कबूल करायला आपण कधीही मागं पडलेलो नाही. विनम्रता नम्रता अंगामध्ये पहिल्यापासून होती, अजून पण आहे. अजून मला आमच्या कॉलेजमधले म्हणतात की मॅडम तुम्हाला काही पोस्ट शोभत नाही किंवा आम्हाला वाटत नाही तुम्ही तर टिकाल असं, कारण की अंगामध्ये तुम्ही तुमचा स्वभाव बदला, ॲग्रेसिव्ह पाहिजे. मी म्हटले नाही, ॲग्रेसिव्हपणा काही कामाचा नाही, संयम. ह्या पोस्टला पण संयमच, किती पण प्रक्षोभक समूह जरी जवळ आला तरी आपण संयमानं कसं वागतो, त्याला कसं आपण फेस करतो, आपण कसं शांत राहतो, हे महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे मी त्या प्राचार्यांच्या समोर खूप नम्रतेने उभे होते. थोड्या वेळाने त्यांनीच विचारलं, मॅडम शिक्षण काय? तर MBA last semester आहे आणि पुढं काय करताय? स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. आमच्या कॉलेजमध्ये काम करण्याची संधी आहे का? तर त्याला मी होकार दर्शवला, कारण की थोडंसं मला पण कुठंतरी आर्थिक पाठबळ किंवा थोडंसं स्टॅबिलिटी पाहिजे होती. आणि मग त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं की एक महिन्यानंतर <clears throat> आमच्या कॉलेजची ॲड निघणार आहे. माझे सासू सासरे पण आलेले आहेत ह्या वेळेला. मला खूप चांगलं वाटत आहे की म्हणजे त्यांच्या समोरच ह्या गोष्टी सगळ्या घडत आहेत. त्यांनी मला विचारलं की मॅडम जॉब करणार का? एक महिन्यानंतर आमच्या कॉलेजची ॲड येणार आहे पेपरला. मी इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यूच्या वेळेला त्यांनी मला बरीचशी प्रश्न म्हणजे कुटुंबासंबंधी विचारली आणि त्यांनी बघितलं की यांनी लग्नाच्या 10 वर्षानंतर पुन्हा स्टार्ट घेतलेला आहे आणि इथंपर्यंत आलेला आहे. त्यांना पण ती खूप चांगली वाटली गोष्ट. मला संधी द्या, संधीचं सोनं करेन म्हणून सांगितलं. त्यांनी मला तिथं जॉबला घेतलं आणि तिथं कमला कॉलेजला मी जॉबला लागले. म्हणजे कसं टर्निंग पॉईंट, मी तिथं अभ्यासाला बसणं, त्यांनी मला विचारणं, जॉबसाठी सिलेक्ट करणं आणि तिथं मी लागणं, तिथं जॉबला लागणं माझ्यासाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट होता आयुष्यातला. कारण की मी खेडेगावातून आलेली, मला जास्त असे शहरी वातावरणाची किंवा अभ्यासाची कुठल्याही गोष्टीची जास्त सवय नव्हती. केला होता अभ्यास फक्त दूरशिक्षण केंद्रातनं MBA BCom पुरता. पण तिथं लागल्यावरती कॉलेजला जेव्हा कॉलेजचं काम संपायचं त्यावेळेला पूर्ण अभ्यासिका आणि पूर्ण तिथली पुस्तकं माझ्यासाठी अवेलेबल होती. मी जास्त वेळ अभ्यास करू शकत होते, घरासमोरच कॉलेज होतं. माझ्या मुलगीला मी सोबत घेऊन जायची. सकाळी 7:30ला आम्ही मायालेकी 2-3 डबं बांधून बाहेर पडायचो. सकाळी 7:30ला मी वर्गावरती शिकवायला जायची, ती स्टाफरूममध्ये अभ्यासाला बसायची आणि स्टाफरूममध्ये ती 10:30पर्यंत कंटिन्युअस एका ठिकाणी अभ्यास करत बसायची. स्टाफ मेंबर जायचे यायचे, चॉक्स घेऊन जायचे, डस्टर घेऊन जायची, पुस्तकं घेऊन जायची. माझी मुलगी जागची कधी हलली नाही. तर म्हणजे माझ्या यशामागं तिचं दोन्ही मुलांचं कुटुंबाचं आहेच, पण तिचा हातभार खूप मोठा आहे. आणि 10:30 तिथं बसून ती डबा खायची आणि तिथल्या हायस्कूलमध्ये जायची. 12पर्यंत मी माझं कॉलेजची कामं करायची, 12:30पर्यंत, 12:30ला मी डबा खायची आणि तिथंच पुन्हा 1 ते संध्याकाळी 6पर्यंत अभ्यास करायची आणि 6ला आम्ही मायालेकी घरी यायचे. एकदा तर तिथल्या शिपायानं, मी अभ्यासाला आत बसले होते आणि त्याला माहीत नव्हतं आणि सगळे दारं लॉक करून तो गेला होता. आम्ही दोघी भिंतीवरून उड्या मारलं होतं. म्हणजे इतपत ह्या गोष्टी म्हणजे जो टप्पा आयुष्यातला एक एक पार केलेला आहे तो कुठंतरी ह्या पोस्टपर्यंत येण्यासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे असं मला वाटतं. आणि मग तिथं अभ्यास करत होते, कॉलेजमध्ये जॉब पण करायची, अभ्यास पण करायची. जरा वाटलं की आपण स्टेबल झालो आहे, म्हणजे आता आपण प्राध्यापिका झालो आहे, खूप मोठ्या पदावरती गेलो आहे, म्हणजे असं वाटायला लागलं मला आतून. पण जेव्हा चाचपणी केली त्याला असं लक्षात आलं की हे पण सिक्युअर नाही आहे फील्ड आपल्यासाठी. आपण जितके कष्ट करतो त्या मानानं ह्याला काही पुढचं भविष्य नाही किंवा संधी नाही त्या क्षेत्रामध्ये, आणि संधी घ्यायच्यात तर त्याला पुन्हा 50-60 लाखाच्या गोष्टी आहेत. मला ते पटलं नाही. आपण मिळवायचं ते कष्टाने मिळवायचं आहे, आपल्या जोरावरती मिळवायचं आहे आणि आपल्यामध्ये ते गट्स आहेत, म्हणून मी माझा मार्ग पुन्हा चेंज केला. त्यामध्ये कोरोना आला. कोरोनामध्ये म्हणजे तो जो पिरियड होता कोरोनामधला तो माझ्यासाठी गोल्डन पिरियड, म्हणजे जग सगळं त्या कोरोनामुळे त्रासलेलं होतं, पण माझ्यासाठी आयुष्यातला तो गोल्डन पिरियड होता, कारण की सगळं जग थांबलेलं होतं, जग सगळं संथ गतीने होतं, पण मी 80च्या स्पीडने होते. कारण की मला माहित होतं की आत्ता सगळे थांबलेले आहेत, माझं कॉलेज बंद होतं, ऑनलाईन सुरू होतं फक्त, घरातल्या बऱ्याचशा गोष्टी गावाकडे जाणं येणं किंवा घरातले मुवमेंट्स थांबलेल्या होत्या, सण समारंभ कार्यक्रम वगैरे, त्याचा फायदा मी घेतला. 2 वर्ष कोरोनातली कंटिन्युअसली मी 3 ते 6 सकाळी अभ्यास करायची, त्यानंतर घरातलं आवरलं की पुन्हा 8 ते 1 करायची, पुन्हा 2 ते 5, म्हणजे दिवसातली जवळजवळ 15-16 तास मी कंटिन्युअसली MPSCमधली सगळी पुस्तकं वाचून त्याच्या नोट्स काढून म्हणजे तयार होत्या, म्हणजे ॲड निघायच्या पहिला. म्हणजे मी मुलांना काय सांगेन की ते जे वाक्य आहे की जर तुम्ही शांततेच्या काळामध्ये घाम गाळला तर तुम्हाला युद्धाच्या काळामध्ये रक्त सांडावं लागत नाही. आणि ते कुठंतरी मला खरंच वाटलं की हे खरोखर आहे. तो शांततेचा काळ होता तेव्हा इतका घाम गाळला होता की जेव्हा परीक्षा अनाऊन्स झाल्या त्याला मुलं पुस्तकं खरेदी करायला दुकानात, त्याला माझ्या शॉर्ट नोट्स तयार होत्या, जी एक्झाम देईल ती माझी निघायची. सगळ्यात पहिला मी सेट पास झाले, माझी PhDची एंट्रन्स निघाली, जिथं मी स्थिर झाले पूर्णपणे कॉलेजमध्ये की ही सेट पास आहे, PhD आहे, ही जास्त काय आता इथून मला जास्त अजून तिथं मागणी वाढली कॉलेजमध्ये. आणि त्यानंतर मी 2020ची PSI pre pass झाले, त्यानंतर 21ची पण PSI pre pass झाले. मंत्रालय क्लर्कला माझं 20, 21, 22, 23 चारही ठिकाणी निवड झालेली होती, टायपिंग टेस्टला होते मी. त्यानंतर कर सहाय्यकला पण 2022ची माझी निघालेली होती आणि STIचे पण प्री मी क्वालिफाय झालेले होते. म्हणजे असं झालं होतं की कोरोनानंतर देव मला ही घे तुझी चांदीची कुऱ्हाड, ही घे तुझी सोन्याची कुऱ्हाड, ही घे तुझी हिऱ्याची कुऱ्हाड, असे प्रत्येक कुऱ्हाड, ही घे तुझी प्राध्यापक भरतीची कुऱ्हाड अशी दाखवत होता. पण मला माहित होतं की माझी कुऱ्हाड लाकडाची ही PSIचीच आहे आणि तीच मला मिळवायची आहे. कारण की PSI हे पद असं आहे जास्त समाजाभिमुख, म्हणजे सगळीच पदं चांगली आहेत, मी नाही असं नाही म्हणत नाही, पण PSI हे पद असं आहे जे समाजाभिमुख आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला कॉन्टॅक्ट हा आपल्या समाजाशी येतो. आणि मला इंटरव्ह्यूला पण हाच प्रश्न विचारला गेला होता की मॅडम PSIच का, बाकीची पदं का नाही, तुम्हाला PSIच का, तुम्ही एवढ्या वयानंतर ट्राय करताय, एवढ्या वयानंतर ट्राय करताय, तर तुम्हाला बाकीची पदं कुठली वाटली नाहीत का, तुम्हाला PSIलाच का ट्राय करावं असं वाटलं? तर माझं उत्तर असं होतं की मी लग्नाच्या खूप वर्षानंतर ट्राय करते आणि सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा आहे माझ्याकडे, ही काय करायला लागली नेमकी, काय शिकायला लागली, आणि जर मी झाले तर माझ्या मागून माझ्या समाजातल्या अजून ग्रामीण भागातल्या मुली, महिला लग्नानंतर सुद्धा असा काहीतरी वेगळा प्रयत्न करतील आणि त्यांना मार्ग मिळेल. आणि याचं फळ पण मला कुठंतरी मिळतं. जेव्हा गावात जाते मी तेव्हा गावातली बरीचशी मुलं मुली मला भेटायला येतात की आम्ही करू शकतो का? मी म्हणते का नाही करू शकणार, मी करू शकले तर मी तर IPS व्हाल, तुम्ही माझ्यापेक्षा पण मोठे व्हाल. आणि ते होर्डिंग बघून मुलं गावातली म्हणतात की आई मला पण असं काहीतरी करायचं आहे बघ, मला माझा पण होर्डिंग लागला पाहिजे बघ. मग हे सगळ्यात मोठी माझी अचिव्हमेंट आहे म्हणते मी आज रोजीची. म्हणजे हे बघून मुलं आपल्याकडे वळली पाहिजेत. म्हणजे त्या प्रकारे मग मी PSI 2021ची जी माझी PSIची पोस्ट होती ती कॉन्सन्ट्रेट केली. प्री कष्टाने काढलेलीच होती, मुख्यला पण चांगला जोर लावला, मुख्य पण चांगल्या मार्काने पास झाले. पण मेन मुद्दा होता फिजिकलचा, कारण की फिजिकलला थोडंसं कसं झालं, पहिला फक्त चालणं, तर बाकीच्या मेंबरना माहिती आहे फिजिकल 20पर्यंतचं वेगळं होतं, फक्त चालणं होतं मुलींना, पळणं आणि गोळाफेक. पण आमची पहिली बॅच की सरकारने आम्हाला लांब उडी मारायला लावली. आणि मी म्हटलं की अरे बापरे, एक तर मी ह्यात उतरले चालणं आहे म्हणून, सोपं आहे म्हणून, आणि सरकारने नेमकं असं का केलं असेल आणि हे बदललं का असेल. पण हे पण मी पॉझिटिव्हली घेतलं, कारण की फिजिकल क्वालिफाईंग होते, फिजिकलचे मार्क पकडणार नव्हते. जर पकडले असते तर त्या मुलींना मी कॉम्पिटिशन देऊ शकले नव्हते. क्वालिफाईंग असल्यामुळं मी 70 मार्क घेतले आणि बाजूच्या मुलगीने जरी 98 मार्क घेतले तर दोघी आम्ही समान लेवलला होतो, कारण की 60 मार्क क्रॉस करणं हा फक्त क्रायटेरिया होता. त्यामुळे ते पण माझ्यासाठी पचनी पडलं की चला हे पण करूया आपण. ते पण संयमानं अगदी केलं. पप्पा पैलवान आहेत माझे, पैलवानाचं रक्त अंगामध्ये होतं, त्यामुळे ते फिजिकलला पण कुठं मागे पडले नाही. वय डोक्यात कधीच घेतलं नाही की मी ह्या वयाची आहे, माझी मुलं, त्या मुली काय करतील ते मी त्यांच्याबरोबर केलं कधी. आणि त्या मुलींनी पण मला सोबत घेऊन, त्यातले तर सर काही इथं आहेतच, आम्ही मैदानावरती सोबत तयारी करायचो, कधीही त्यांनी मला बाजूला काढलं नाही की हां सोबत घेऊन सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळं तिथं पण कधी कमी पडले नाही. आणि मेन म्हणजे ह्या सगळ्या प्रवासामध्ये जी माझी खरी सोबत होती ती माझ्या सासरच्या माणसांची, कारण की माहेर शेवटी असलं तरी माहेर असतं, राहायला सासरी होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्यामध्ये सपोर्ट करणं, पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे सासरच्या माणसांचं खूप मोठं वैशिष्ट्य असतं. मी आमच्या मम्मींच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी माझं अभ्यास सुरू असताना सणाचं कधी करू शकत नव्हते, कारण की वेळ मिळायचा नाही मला. पण मम्मींच्याकडून सणाच्या सगळ्या गोष्टी आपल्या जैन धर्मातलं ज्या असायचं त्या प्रकारे सगळ्या माझ्या मुलांना अजून पण पोहोचवते. म्हणजे आईपेक्षा पण म्हणते की स्ट्रॉंगली माझ्या पाठीशी त्या उभा राहिल्या, की म्हणजे त्या कधी मला बोलून दाखवलं नाही त्यांनी की असं आहे म्हणून, पण मम्मीचा सपोर्ट खूप मोठा होता आणि त्यांचा मी म्हणते की अजून खूप लागणार आहे पुढे ह्या पोस्टसाठी मला त्यांचा सपोर्ट. इंटरव्ह्यूच्या मला वेळेला पण मला दुसरा प्रश्न तोच होता की मॅडम ठीक आहे, इथंपर्यंत पोहोचलासा, प्री पास झाला आहे, मेन्स पास झाला आहे, शारीरिक पण पास झाला आहे, पण पुढं करणारा कसं, म्हणजे तुम्ही हे पद चॅलेंजिंग आहे, याचं काम तुम्ही निभावणार का, किंवा तुमचा जिल्हा सदन जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा, तुमचा जॉब आत्ताचा आहे तो निवांत आहे, कुटुंब सेटल आहे बऱ्यापैकी, तुम्हाला महाराष्ट्रभर सगळं फिरावं लागेल, मग तुम्ही या गोष्टी कसं करणार? तर त्यांना पण त्यावेळेला तेच उत्तर दिलं होतं की मी सर एकत्र कुटुंबामध्ये राहते, माझ्या कुटुंबामध्ये 10 व्यक्ती आहेत, सासू सासरे, जाऊ दीर, त्यांची 2 मुलं, आम्ही दोघं, आमची 2 मुलं.
कुटुंबाचा सपोर्ट आहे म्हणून इथंपर्यंत आले, म्हटलं तुमच्यासमोर इंटरव्ह्यूसाठी बसले आणि त्यांना माझ्याविषयी उलट अभिमान वाटतो की मी या पदापर्यंत पोहोचले. आणि त्यांनी मला सांगितलं आहे की तुझे जे काही कर्तव्य असतील ते तू पार पाड, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि त्यामुळे मला वाटत नाही की मी कुठं अडकेन किंवा कमी पडेन, मी 100% यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करेन. आणि ते उत्तर त्यांना इतकं भारी वाटलं की देवानंद शिंदे सर, माजी कुलगुरू शिवाजी विद्यापीठ, मला इंटरव्ह्यू घेण्यासाठी होते पॅनलला, तर ते मला स्वतः म्हणाले की मॅडम, तुमच्यामध्ये आम्हाला शाहू महाराजांचं स्त्री सबलीकरण दिसतं, तुमच्यामध्ये आम्हाला शाहू महाराजांच्या स्वप्नातलं स्त्री सबलीकरण दिसतं आणि मॅडम खरोखर आम्हाला वाटतं की गो अहेड, तुम्ही मस्त एकदम चांगल्या प्रकारे हा जॉब करू शकता. मला तिथंच जाणीव झाली होती की कुठं आपण सिलेक्टेड आहोत आणि आपलं काम 100% झालेलं आहे असं वाटायचं. म्हणजे जेव्हा आमचा फिजिकलचा क्रायटेरिया चेंज झाला तेव्हाच लांब उडी मारल्यावरती वाळूतच मला वाटलं होतं की मी PSI झाले, पण थोडंसं आपल्या मनी दुगदुग असते की इंटरव्ह्यू पूर्ण होऊन जोपर्यंत आपलं फायनल लिस्टला नाव येत नाही तोपर्यंत काय होते काय होते. पण ते जे सरांचे एक्सप्रेशन्स बघितले होते मी चेहऱ्यावरती देवानंद शिंदे सरांचे, मला वाटलं होतं की हां, होतंय आपलं काम 100% होतंय, आपल्याला इंटरव्ह्यूला चांगले मार्क पडणार आणि चांगल्या रँकनं पहिल्या 10मध्ये येईन असं मला वाटलं होतं. पण चांगल्या रँकनं 12वा क्रमांक बसला मला राज्यामध्ये मुलींच्यामधून. त्या क्रमांकानं म्हणजे पास झाले. म्हणजे ह्या सगळा प्रवास इथंपर्यंत येण्यापर्यंतचा, म्हणजे ह्या गोष्टी ह्याच्या पाठीशी होत्या. म्हणजे असं काही नाही की 2 वर्ष अभ्यास केला आणि लगेच पोस्ट निघाली, तर टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं इथंपर्यंत आली. ह्यात कुटुंबाचा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता. सासरे माझे, ते पण आज इथं कौतुक समारंभासाठी उपस्थित आहेत. वडिलांपेक्षा पण जास्त कौतुकानं आणि आत्मविश्वासानं माझ्या पाठीशी नेहमी हात ठेवत आलेले आहेत. माझा निकाल लवकर लागत नव्हता तर त्यावेळेला त्यांचं सारखं विचारणं असायचं माझ्या मिस्टरांना, बाळा आरतीचा निकाल कधी लागणार, आरती कधी होणार असं. पण म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या अजून पण मला आठवतात आणि त्या गोष्टींचं खूप महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे आपण काहीतरी मिळवणं ही गोष्ट वेगळी, पण त्यात आपल्या घरच्यांचा सपोर्ट असणं आणि घरचे आपल्या सोबत असणं. इवन दो माझे दीर मला किती वेळा त्यांनी पुस्तकं आणून दिलेत खरेदी करून, म्हणजे भावासारखं अगदी पाठीशी. आणि जाऊ म्हणजे जावांच्यामध्ये तुम्ही आतनं ईर्ष्या, स्पर्धा, हेवे दावे ह्या गोष्टी बघितल्या असतील, पण ती मी जर पुण्या मुंबईला परीक्षेसाठी गेली असेल तर माझ्या मुलांना डबा पोच करायची जेवणाचा, की मम्मी येऊपर्यंत, म्हणजे असं कुटुंब कुठंतरी हे सगळं विणलेला धागा होता आणि त्याच्या जोरावरती मी इथंपर्यंत आली आहे म्हणेन. आणि आज युवकांना किंवा आजच्या ज्या आता स्पर्धा परीक्षेचा तयारी करणाऱ्या मुलं मुली आहेत त्यांना मी एक सांगेन की जरी लग्न झालं किंवा अपत्य झाली, कुठलेही अडथळे आपल्या आयुष्यामध्ये आले तर ते अडचणी किंवा अडथळे आपल्या आयुष्यात ठरू शकत नाहीत. तुम्हाला जर करायचं आहे ना तर मनापासून करा, प्रामाणिकपणे करा, स्वतः सुरुवात करा त्या गोष्टींची, तुम्हाला आपोआप जग पाठीशी होतं. ते एक वाक्य आहे की अगर तुम पूरे दिल से किस चीज़ को पाने की कोशिश करोगे तो पूरी कायनात आपको उससे मिलाने के लिए मदत, तुम्हाला मदत होत जाते त्या गोष्टींची सगळ्या, अशा म्हणजे तुम्हाला होत जातं. फक्त सुरुवात तुम्ही एकदम प्रामाणिकपणे मनापासून अगदी हृदयापासून करा. आणि आपल्या जैन धर्माची शिकवण इतकी चांगली आहे, इतकी चांगली आहे की आपण ऑलरेडी तयार आहोत. म्हणजे जे आपले बेसिक जे सुसंस्कार आपल्यावरती झालेले आहेत ते कुठेतरी आपल्याला कायम येतात. जे संयम गोष्ट आपल्याला या धर्माने शिकवलेली आहे, संयमाच्या जोरावरती आपण काहीही करू शकतो. म्हणजे आमची फिजिकल टेस्ट 1.5 वर्ष होत नव्हती, तारखांच्या तारखा येत होत्या, पावसामुळे ती पुढे पुढे जात होती. पण त्यावेळेला संयम हीच गोष्ट अशी होती की त्यामुळे मी टिकलेले होते. ज्या मुलींनी प्रॅक्टिस सोडली त्या काळामध्ये त्या मुली डिस्क्वालिफाय झाल्या फिजिकलला. पण वयाच्या 38व्या वर्षी मला माझे 3 सिझरियन झालेले आहेत, माझ्या पायाचे 2 मेजर ऑपरेशन, माझ्या पायात रॉड स्क्रू होते, पण तरी पण मी का टिकले? कारण की मी रोजचा ग्राउंड कधी सोडला नाही. पाऊस पडून दे, ऊन येऊन दे, थंडी 5ला कुडकुडत जाऊन ग्राउंडवरती पळून येणार. खरं सर जे सांगतील ते सगळं करूनच घराकडे येणार. म्हणजे संयमानं त्या टिकले त्याच्यावरती. आणि मला घरच्यांनी पण कधी फोर्स केलं नाही की सोडून दे, कशाला पाहिजे, किती वर्षाला करायला लागल्यास, कधीही एकदाही तोंडातून शब्द. आणि माझे मिस्टर खूप त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह, कारण की असं असतं की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एखादी स्त्री असते, पण माझ्या यशस्वी होण्यामागे माझे मिस्टर खूप पाठीशी ठामपणे उभा होते. कित्येक वेळा मी म्हणजे असं शस्त्र टाकलं की बास करू काय आता, मला होत नाही आहे, फिजिकल पुढं पुढं जातं आहे, माझ्या शारीरिक मला खूप हातपाय दुखायचे पळताना, संयम ढळायचा, आता आहे प्राध्यापिका असं 1-2 वेळा वाटलं. पण ते म्हणायचे की नको आरती, सोडू नकोस, इथंपर्यंत आल्यास तू होणार मला नक्की 100% माहिती आहे, फक्त तुझा जो वर्कआउट आहे रोजचा सुरू ठेव. म्हणजे मी म्हणते की वडिलांच्या हातून गोष्ट म्हणजे वऱ्हावून गेली होती, म्हणून देवानं मला अशा प्रकारचे पती दिले की ज्यांनी माझं करिअर इथंपर्यंत पूर्ण केलं आणि त्यांच्यामुळेच मी ह्या पोस्टपर्यंत आलेली आहे आणि त्यांच्या सपोर्टनेच पुढची सगळी कामं करणार आहे. संयम तर मी सांगितलंच की आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्वाचा आहे. ब्रह्मचर्यासारखं तत्वसुद्धा मी फिजिकलच्या वेळेला पाळलं होतं. चिकाटी म्हणजे जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, हे ठेवायचं, 100% होऊन जाते. 5 लाख फॉर्म येतात स्पर्धा परीक्षेसाठी, म्हणजे 300-400 जागा असतात, 5 लाख फॉर्म येतात, पण ती सगळी निव्वळ गर्दी आहे म्हणते मी, कारण की त्यातले 10 ते 20 हजार विद्यार्थीच अभ्यास करून येणारे असतात. तर बाकीचे फॉर्म भरलोय म्हणून आलोय, हा इथनं चाललो होतो म्हणून आलोय, बस ST सगळं भरलेलं असतंय त्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी, पण त्यातले अभ्यास करणारे खूप कमी असतात. त्या 10,000 पैकी 20,000 पैकी तुम्ही आहात. कारण की इथलं वातावरण मी आल्यावरती बघितलं पूर्ण सगळं, अभ्यासाचं वातावरण कसं आहे, मुलांचं वागणं, तर त्या तुम्ही 10,000 मधले आहात. त्यामुळे घाबरायचं नाही या संख्येला, चिकाटीनं राहायचं, कष्ट करण्याची तयारी ठेवा, जितके जास्त कष्ट. आता आज माझे जेव्हा सत्कार होतात त्यावेळेला कोल्हापूरमधून बाकी पण फौजदार झालेत, नाही असं नाही, भरपूर मुली पण आम्ही एकूण कोल्हापूर जिल्ह्यात 10 जण फौजदार झालो, मुलं मला वाटतं 20-25 जण असतील. पण सगळ्यात जास्त म्हणजे मलाच वाटलं मी नेमकी PSI झाले की IPS झाले असं वाटलं मला जरासं. म्हणजे खूप सत्कार, खूप कौतुक आणि इतके होर्डिंग, मिरवणूक तर खूप मोठी. मग हे कशामुळे झालं, कारण की संघर्ष मोठा होता. तर मग जास्त संघर्ष जर आपल्याला लागला, जास्त आपल्याला कष्ट जर लागले तर डोक्यात एक ठेवायचं की आपलं यश पण मोठं असणार आहे. त्यामुळे आत्ताच जास्त कष्ट करायची तयारी ठेवा, आत्ताच संघर्ष मोठा करा. कारण की सगळ्यांना काय वाटते की अरे हिनं, महाराजजी पण मला सकाळी तेच म्हटले की अरे ते बाकीच्यांचं वेगळं, पण तुमचं आम्हाला विशेष कौतुक वाटतं की तुम्ही मुलं एवढी मोठी असताना आणि संसाराला धरून सगळ्या गोष्टी केल्यात. मग त्यामुळं माझं जरासं जास्त कौतुक होते कारण की माझा संघर्ष मोठा होता. असंच तुमचं पण होणार आहे. जर जास्त कष्ट असतील, जास्त संघर्ष असेल तर तुमचं पण कौतुक जास्त होणार आहे, तुम्हाला पण पुढची पोस्ट मिळणार आहे. त्यामुळे सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहा, अजिबात थांबू नका. हेवे दावे उणे दाणे होत जातात. आता जेव्हा मी कॉलेजमध्ये होते, कारण की आपण मायनॉरिटी आहोत हे एक गोष्ट मला खूप जाणवली. इंग्लिश जेव्हा होते ना तर आजूबाजूला सगळे जैन होते. मला परकं घर, पाहुणे पण सगळे जैन, परकं घर, परका समाज माहीतच नव्हता अजिबात. जेव्हा कोल्हापूरला राहायला गेले ना, अपार्टमेंटला आमची जैनांची 2च घरं आणि पूर्ण कॉलेजमध्ये आमचा 150 जणांचा स्टाफ होता कमला कॉलेजला. त्यापैकी जैन फक्त आम्ही दोघीच मॅडम होतो, एक मोठ्या सिनियर मॅडम आणि मी. म्हणजे आपला समाज किती कमी आहे ते आपल्याला बाहेर गेल्यावरती कळतं. म्हणजे त्यामुळं त्या जैन धर्मातनं ह्या गोष्टी होणं आणि त्या गोष्टी करणं ह्या पण खूप महत्त्वाच्या वाटतात मला. त्यामुळे सातत्यपूर्ण चिकाटीपूर्ण प्रयत्न करणे. मग ते जे जैन धर्माचं आपलं खाणंपिणं आहे ते बाकीचे लोक नॉनव्हेज वगैरे आणि त्या गोष्टी ते करायचे, त्यामुळे त्यांच्यात मी पटकन मिक्स व्हायची नाही. त्यांचे बाहेर सेलिब्रेशन व्हायचे, बर्थडे सेलिब्रेशन, सण वार उत्सव वगैरे, त्यात मला जाता यायचं नाही. आणि मुख्य कारण काय होतं, माझा अभ्यास असायचा, अभ्यासामुळे त्याच्यात मी मिक्स व्हायची नाही. मग ते हेवे दावे जरा व्हायचे, एकटी पाडायचं, म्हणजे मला खूप त्याला त्रास पण झाला. म्हणजे मी ही गोष्ट का सांगते, तर घार जेव्हा आकाशी उडते ना तर त्याला कावळे टोच मारतात. म्हणजे घारीची क्षमता काय असते, आकाशी उंच उंच वडणं, आणि कावळ्याची क्षमता काय असते, एखादा टोच मारणं. मग त्या टोची मला पण पडल्या त्यावेळेला, पण घारीला माहीत होतं की अरे आपल्याला इथंच उडायचं नाही, आपल्याला अजून उंच जायचं आहे. जर ती घार त्या कावळ्याशी भांडत बसली असती तर ती त्या उंचीपर्यंत पोहोचली नसती. त्यामुळे तुम्हाला पण घार व्हायचं आहे. कुणी काय उणे दुणे बोलले उत्तर देत बसायचं नाही. आपल्या क्षमता ह्या उंच उडण्याच्या आहेत. कावळा टोच मारत मारत जरी उंच आला तर त्याची क्षमता उंच उडण्याची नाही. ऑक्सिजनची लेवल कमी होते, कावळ्याची क्षमता ती उंचावरती श्वास घेण्याची नसते, तो आपोआप खाली कोसळतो. आणि घारीची क्षमता हे जास्त असतात, तर ती उंचीवरती घिरक्या घेत घरटे ती विहार करणारच. त्यामुळे आपल्याला घार व्हायचं आहे, कुणाशीही भांडत उणे उत्तर देत बसायचं नाही. फक्त आपल्या क्षमता उंचावत जायच्या आणि उंच उंच भरारी घ्यायचे हेच डोक्यात ठेवा. आणि जी तुम्हाला मी आपल्या धर्मातली तत्त्व सांगितली, संयम, कष्ट, चिकाटी ह्या गोष्टी होत्या, ब्रह्मचर्य, आणि ह्या गोष्टी जर तुम्ही वापरल्यात तर तुम्हाला 100% यश तर मिळणारच आहे. आणि शेवटी अकॅडमी आहे तुम्हाला मदत करायला. आणि डाएटचं मला मगाशी थोडं 2-3 मुलांनी विचारलं, जी PSIची आता फिजिकलची तयारी करतात, तर व्हेज डाएट प्रॉपर आहे आपला. मला खूप जणांनी त्यावेळेला हिनवलं होतं, ग्राउंडवरती मी एकटीच व्हेज होते, पण जे आपलं 6च्या आतचं जेवण असून दे किंवा बाकीचं आपलं सात्विक खाणं असून दे, ते खूप चांगलं आहे. आणि अभ्यास करताना असंच खाणं पाहिजे, मला तरी वाटतं. आज सकाळचा नाश्ता केला मी इथं बघितला आणि जास्त मसालेदार तेलकट असं काही नव्हतं. अभ्यास करताना हे असंच खाणं पाहिजे सगळं. तुम्हाला खूप नशीबवान आहात तुम्ही बाळांनो की तुम्हाला हे सगळं अवेलेबल झालेलं आहे, वेळीच तुमचं शिक्षण पूर्ण होत आहे. म्हणजे आमच्याकडे बघून तुम्ही एक धडा घ्या की माझ्यापेक्षा तुम्ही 20 वर्ष आधी होऊ शकता. मला 20 वर्ष लेट झालाय, म्हणजे तुम्हाला अजून किती इन्क्रीमेंट, किती प्रमोशन माझ्यापेक्षा जास्त मिळू शकतात. हे वातावरण सगळं आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे. तुम्ही कधी पण जाऊ शकता, त्यांच्याशी बोलू शकता, आपलं म्हणणं सांगून, आपलं काही दुःख असेल तर सांगून त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊ शकता. म्हणजे तुम्ही या सगळ्यांचा उपयोग करून, ही बिल्डिंग असून दे, हे वातावरण असून दे, अभ्यासिका असून दे, येणारे टीचर्स असून दे, तुमचे सगळे जे काही सहकारी असतात ते असून दे, ह्या सगळ्याचा भरपूर उपयोग करून घ्या आणि माझ्यापेक्षा पण मोठे व्हा. महाराजींनी पण सकाळी सांगितलं की समाजासाठी कार्य करा. आपले समाज बंधू जे आहेत जैन धर्मातले, त्यांना कसं पुढं आणता येईल, कसं आपल्या धर्माचं कार्य वाढवता येईल, यासाठी मिळून प्रयत्न करूया. आणि नक्कीच मी त्यासाठी नेहमी अवेलेबल असेल, नेहमी उपलब्ध असेल. अकॅडमीनं कधी पण बोलवावं, कुठलं पण काम सांगावं, मी नेहमी उपस्थित असणार आहे. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि आभार. जय हिंद.